काल सिंदखेड राजा येथे मनोज जरांगे पाटील यांना पत्रकारांनी बोलतं केलं की पाटील, या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचा पाठिंबा कुणाला? त्यावेळेस पाटलांनी स्पष्ट सांगितलं, यांच्याकडे मुबलक पैसा आहे, कोण कोणाबरोबर लढते, कुठं शिवसेनेबरोबर भाजपची युती आहे, तर कुठं भाजपबरोबर राष्ट्रवादीची युती आहे, तर कुठं काँग्रेसबरोबर राष्ट्रवादीची युती आहे. यांचा कुणाचा कुणाला मेळ नाही, कोण कोणाचे विरोधक आणि कोण कोणाचे शत्रू, कोण कोणाचे मित्र हेच कळायला मार्ग नाही. तेव्हा पाठिंबा कुणाला म्हणून सांगायचं? पहिला मुद्दा तर मा जिजाऊच्या सिंदखेड राजामध्ये सुद्धा यांना निधी देता येत नाही, इथला विकास करता येत नाही आणि हे विकासाचं मॉडेल घेऊन काय नाच गाणं लावतात. यांची ओरड ही केवळ बकवास आहे. यांना कुठलाही विकास करायचा नाही. सर्व पक्षाचे सर्व राजकारणी एकसारखेच. तेव्हा आमचा पाठिंबा हा आमच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना असणार नाही. ज्यांनी ज्यांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना त्यांना पाडणार आणि जे शेतकरी विरोधी आहेत त्यांनासुद्धा गाडणार. कारण तेवढा आता समाज दुधखुळा राहिलेला नाही आहे. तेव्हा कुणाला पाठिंबा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि अशा छोट्या मोठ्या घटनांमध्ये पडण्यात मला रस नाही. पाटलांनी सांगितलं, मला मोठा मासा लागतो, असे चालर चिल्लर झटेझुटे कामं मी करत नाही. मग त्याची वाट कशी लावायची याचं पुरेपूर गणित माझ्याकडे आहे. तेव्हा हे सरकार असेल, हे पक्ष असतील, टोटल सरकार विरोधी आहेत, टोटल विद्यार्थी विरोधी आहेत, टोटल कामगार विरोधी आहेत आणि केवळ जातीपातीचं राजकारण करून जातीयवादाचा लढा सुरू करून हे एकमेकाला फोडण्याचं काम करतात. तेव्हा आता जनतेनं शहाणं झालं पाहिजे, जातीयवाद नाही केला पाहिजे, हिंदू मुस्लिम हिंदू दलित या दंगली नाही घडल्या पाहिजे आणि जो काम करतो, जो निष्ठावान आहे अशालाच मतदान केलं पाहिजे. मी कोण्या एका पक्षाचं नाव घेणार नाही, कारण सगळे एका माळेचे मणी आहेत. यांच्यामध्ये सगळे भ्रष्टांची टोळी झालेली आहे. यांना धडा शिकवण्यासाठी होत करू इमानदार आणि जनतेप्रती आदर असलेल्याला मतदान करा एवढं सांगेल, असा शब्द पाटलांनी दिला. तेव्हा आता जनता काय करते हे आपण 15 तारखेला पाहणार आहोत.